कसबा बीड, तालुका करवीर येथे राजेंद्र सूर्यवंशी फाउंडेशन व do integrated HR solution यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य रोजगार मेळाव्याला युवक युवतींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या मेळाव्यात तब्बल 15 नामांकित कंपन्यांनी सहभाग घेतला होता आणि 245 तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. कार्यक्रमाचे उद्घाटन वृक्षांना पाणी घालून करण्यात आले. HR प्रतिनिधींनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना काम करण्याची क्षमता, संयम, आत्मविश्वास आणि चिकाटीचे महत्त्व अधोरेखित केले. माजी सभापती राजेंद्र सूर्यवंशी यांनी ग्रामीण भागातील युवकांना स्वावलंबी बनवण्यासाठी अशा उपक्रमांची आवश्यकता असल्याचे सांगितले. यावेळी यशवंत बँकेचे संचालक जयसिंग सूर्यवंशी, माजी सभापती शामराव सूर्यवंशी, गोकुळचे माजी संचालक सत्यजित पाटील यांच्यासह अनेक मान्यवर आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे अध्यक्षपद माजी उपसरपंच तुकाराम पाटील यांनी भूषवले.
आणि या रोजगाराच्या संधी आपल्या ग्रामीण भागातील युवकांच्यापर्यंत पोहोचावेत म्हणून या सामाजिक भावनेनं हा मेळावा आयोजित केला होता. आणि निश्चित या ठिकाणी मोठी गर्दी आपल्याला युवकांनी चांगल्या पद्धतीने, युवक युवतींनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. बऱ्याच सहकार्याचं मला शुभेच्छा या ठिकाणी मिळालेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातील युवकांच्यापर्यंत या कंपन्यांचा अप्रोच डायरेक्ट व्हावा असा एक हेतू होता. आम्ही राजकीय मंडळी, बरीचशी मंडळी या बाजून जाऊ द्या, त्या बाजून जाऊ द्या, अशा पद्धतीचं नियोजन असतंय. परंतु खऱ्या अर्थानं युवकांना एक सक्षम व्हावं, स्वतःच्या पायावर उभे राहावं यासाठी नेहमीच राजू सूर्यवंशी कायम आवाज उठवत गेलेला आहे, त्यांना मार्गदर्शन करत गेलेला आहे. आणि मला एक चांगला करवीर या ठिकाणी सक्षम, त्याच्या घरामध्ये चांगले उद्योग असावेत, शेती चांगली व्हावी अशा पद्धतीचं मगाशी लोकांनी सांगितलं की दोन चाकं आहेत, एका बाजूला उद्योग पाहिजे आणि एका बाजूला शेती पाहिजे आणि दोन्ही चाकं प्रत्येक कुटुंबामध्ये राहिली पाहिजे, तरच त्या ठिकाणी त्या कुटुंबाचा आर्थिक विकास होतो, त्या कुटुंबामध्ये शांतता येते. म्हणून प्रत्येक तरुण या ठिकाणी उद्योजक झाला पाहिजे, काम त्या ठिकाणी कौशल्य प्राप्त, स्किल डेव्हलपमेंटचा माणूस असला पाहिजे, अशा पद्धतीची माझी भूमिका आहे. आणि एक चांगला करवीर घडवायचा यासाठी असे नियोजन होणार आहे.
आज बीड येथे राजेंद्र सूर्यवंशी फाउंडेशन मार्फत रोजगार मेळावा ग्रामीण भागात आयोजित केला आहे. माझे नुकतेच ग्रॅज्युएशन पूर्ण झाले असून मला काहीतरी करून दाखवायचं आहे. मला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी ही चांगली संधी राजेंद्र सूर्यवंशी युवा फाउंडेशन मार्फत आम्हाला मिळाली, याबद्दल त्यांचे धन्यवाद.